महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय. अंगणवाडी सेविकांसाठी आली आनंदाची बातमी. सरकारकडून जाहीर, 5 लाख थेट इतका मिळणार आर्थिक लाभ. आदिती तटकरे म्हणाल्या, पेन्शन ग्रॅज्युटी मिळणार. 14 जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांसाठी सेवानिवृत्ती लाभ योजना, सेविकांना मिळणार 5 लाख रुपये. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांसाठी दिलासादायक घोषणा करत स्वइच्छा निवृत्तीचा पर्याय स्वीकारणाऱ्या सेविकांना 5 लाख आणि मदतनीसांना 3 लाख रुपयाचा निवृत्ती लाभ देण्याचे जाहीर केले आहे. 25 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या मानद कामगारांनाच हा लाभ मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्रालयामार्फत ही सुधारित निवृत्ती योजना अधिसूचित करण्यात आली असून सेवानिवृत्ती स्वइच्छा निवृत्तीसाठी 3 महिने अगोदर लेखी सूचना देणे बंधनकारक आहे. नोटीस कालावधी संपण्यापूर्वी सेवानिवृत्तीची परवानगी गृहनिर्माण विभागाने नाकारली असेल, जर वैद्यकीय कारणास्तव स्वेच्छा निवृत्ती लागू केली असेल तर सूचना कालावधीचा आग्रह धरण्याची गरज नाही आणि तिची विनंती त्वरित स्वीकारली जाईल, असे योजनेत म्हटले आहे. या योजनेत असेही म्हटले आहे की स्वइच्छे निवृत्तीची सूचना निवृत्तीच्या अपेक्षित तारखेपूर्वी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीने मागे घेता येईल. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विवेकबुद्धीनुसार 3 महिन्यापेक्षा कमी कालावधीची स्वेच्छा निवृत्तीची सूचना देखील स्वीकारू शकतात, असे सरकारने म्हटले आहे.